श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन. वाघांच्या नैसर्गिक अधिवासाचं रक्षण करणं तसंच वाघांचं संवर्धन आणि त्यांना भेडसावणाऱ्या धोक्यांविषयी जनजागृती करण्याच्या मुख्य उद्देशानं दरवर्षी 29 जुलै रोजी जगभरात हा दिवस साजरा केला जातो. नैसर्गिक संतुलनात आणि मानवी जीवनात वाघाचं महत्त्व आणि वाघांच्या संवर्धनासाठी शासकीय पातळीवर सुरू असलेले विविध प्रयत्न याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, वाघ म्हटलं की आपल्या अंगाला अक्षरशः काटा येतो. संपूर्ण अंग, शरीर शहारून निघतं. पराक्रम, धाडसाचं प्रतीक म्हणून ज्या वाघाचं उदाहरण दिलं जातं त्याच वाघाच्या रक्षणासाठी आणि संवर्धनासाठी जागतिक स्तरावर विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. जागतिक स्तरावर वाघांची झपाट्यानं कमी होत असलेली संख्या पाहता ग्लोबल टायगर इनिशिएटिव्हच्या पुढाकारानं 2010मध्ये सेंट पीटर्सबर्ग इथं व्याघ्र शिखर परिषद घेण्यात आली. त्यानंतर 2011पासून जागतिक स्तरावर व्याघ्र दिन साजरा करण्यास सुरुवात झाली. श्रोते हो, भारत सरकारनं वाघांच्या रक्षण आणि संवर्धनासाठी विशेष कार्य हाती घेतलं आहे. 2022मध्ये झालेल्या वाघांच्या अंतिम गणनेनुसार भारतात एकूण 3600 वाघ आहेत. त्यापैकी एकट्या MAHARASHTRAत 444 वाघ असून या गणनेनुसार देशात MAHARASHTRAचा चौथा क्रमांक लागतो. MAHARASHTRAत वाघांच्या संवर्धनाकरिता राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांविषयी राज्याच्या वनविभागाचे मुख्य वनसंरक्षक रवी गोवेकर यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
29 जुलै हा जागतिक व्याघ्र दिन म्हणून 2011पासून साजरा केला जातो. 2010मध्ये रशिया येथे जगातील ज्या देशांमध्ये वाघ आहेत अशी सर्व राष्ट्रे एकत्र जमली होती आणि त्यांनी 2020पर्यंत म्हणजे येत्या 10 वर्षामध्ये वाघांची संख्या दुप्पट करायची असा निश्चय केला होता. कारण विविध कारणामुळे वाघांची संख्या खूप कमी होत चालली होती आणि तोच दिवस ज्या दिवशी हे डिक्लेरेशन झालं तो दिवस आपण आता जागतिक स्तरावरती ग्लोबल टायगर डे किंवा जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा करतो. भारताने ही जी संख्या दुप्पट करायची ही जी निश्चिती केली होती तर ती 2018मध्येच पूर्ण केली, म्हणजे साधारणतः 2 वर्ष आधीच पूर्ण केली. आणि आत्ताच्या म्हणजे 2022च्या शेवटच्या गणनेनुसार भारतामध्ये 3600पेक्षा जास्त वाघ आहेत. या 3600 वाघांपैकी साधारणतः 444 ही संख्या MAHARASHTRAची होती आणि देशातील एकूण व्याघ्र संख्येच्या क्रमानुसार गेलं तर MAHARASHTRA हा चौथ्या क्रमांकावर येतो. MAHARASHTRA ने अगदी सुरुवातीपासून म्हणजे प्रोजेक्ट टायगर जो 1973मध्ये सुरू झाला होता तेव्हापासून वाघाच्या संवर्धनासाठी किंवा संरक्षणासाठी अत्यंत भरीव काम केलेलं आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्प हा आपल्याला माहीत आहे की 1973मध्ये सर्वप्रथम म्हणजे घोषित झालेला राज्यातील पहिला व्याघ्र प्रकल्प होता. त्यानंतर ताडोबा, पेंच, नवेगाव नागझिरा, सह्याद्री आणि बोर असे 5 व्याघ्र प्रकल्प त्याच्यामध्ये त्यांची भर पडली आणि आज आपल्याकडे एकूण 6 व्याघ्र प्रकल्प किंवा टायगर रिझर्व्स आहेत. या व्याघ्र प्रकल्पामध्ये साधारणतः फार मोठ्या प्रमाणावर म्हणजे 70-80% वाघ इथे आहेत आणि व्याघ्र प्रकल्पाच्या बाहेर देखील जी जंगले आहेत त्याच्यामध्ये देखील वाघ आहेत. MAHARASHTRA ने अत्यंत चांगल्या प्रकारे, अत्यंत ज्याला आपण सिस्टमॅटिकली म्हणतो, अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन करून आर्थिक असेल, व्यवस्थापनाचे असेल, धोरणात्मक असेल, सर्व प्रकारे नियोजन करून निर्णय घेऊन वाघांची संख्या कशी वाढेल यासाठी भरपूर काम केलं. 2006च्या आसपास जर आपण पाहिलं तर आपल्याकडे फक्त 160 अशी वाघांची नोंद होती. ती आता साधारणतः 350% वाढून 444पर्यंत गेलेली आहे. MAHARASHTRA त ही काय जी वाढ झालेली आहे तर ती वाढ काही सहजासहजी झालेली नाही. त्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय जसे की व्याघ्र प्रकल्पांची संख्या वाढवणे, जास्तीत जास्त अभयारण्ये आणखी नॅशनल पार्क किंवा राष्ट्रीय उद्याने आणि संवर्धन क्षेत्रे जाहीर करणे. त्याच्यानंतर भारतामध्ये जेवढे काही स्पेशल टायगर प्रोटेक्शन फोर्सेस आहेत किंवा विशेष व्याघ्र दलं आहेत त्यापैकी साधारणतः 50% व्याघ्र दलं ही MAHARASHTRA मध्ये म्हणजे 4 या संख्येनं व्याघ्र दलं आपल्यामध्ये आहेत. त्यामध्ये पेंच, नवेगाव नागझिरा, मेळघाट आणि ताडोबा या ठिकाणी स्पेशल टायगर प्रोटेक्शन फोर्स स्थापन केलेले आहेत. त्यानंतर यामध्ये जनसहभाग अत्यंत आवश्यक असतो. लोकांची साथ नसेल तर व्याघ्र संवर्धन होत नाही. हे लक्षात घेऊन MAHARASHTRA ने विविध योजना हाती घेतल्या, जसं की डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन विकास योजना असेल, ज्याच्यामधून प्रकल्पाभोवती जे लोक राहतात, जी गावं आहेत त्यांचं जीवन अधिक सुकर होईल, त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देता येतील अशी योजना राबवली. वाघाच्या हल्ल्यामुळे जर कुणाचा मृत्यू झाला तर भारतामध्ये सर्वात जास्त नुकसान भरपाई देणारं राज्य हे MAHARASHTRA आहे. MAHARASHTRA मध्ये सध्या हा दर 25 लक्ष रुपये आहे. जर जखमी झाला असेल त्याला देखील नुकसान भरपाई मिळते. पीक नुकसानी हे एक महत्त्वाचं ग्रामीण भागामध्ये एक महत्त्वाची समस्या आहे आणि जर वाघांना वाचवायचं असेल, वाढवायचं असेल तर त्यांच्या तृणभक्षी प्राण्यांना देखील वाढवावं लागतं, परंतु ते वाढले तर शेतकऱ्यांचं नुकसान देखील होतं आणि ते कमी करण्यासाठी अशा ठिकाणी जर नुकसानी झाली असेल तर त्यांना देखील अगदी भरीव असं योगदान, भरीव अशी मदत शासनामार्फत दिली जाते. वाघांची संख्या वाढवायची असेल तर वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला ते नियोजन करावं लागतं. व्याघ्र क्षेत्राचे व्यवस्थापन करावं लागतं. वाघांचे जे भ्रमणमार्ग असतात, ज्याला आपण टायगर कॉरिडॉर्स म्हणतो, तर त्याचं रक्षण करावं लागतं.
व्याघ्र क्षेत्रांमध्ये जे वाघ असतात त्यांच्या अधिवासाचा विकास करावा लागतो. त्यांच्यासाठी भक्ष्य वाढवणं, त्यांच्यासाठी पाण्याची सोय करणं किंवा तिथं शिकार होऊ नये म्हणून प्रयत्न करणं अशा गोष्टी कराव्या लागतात. त्यानंतर हे जे भ्रमणमार्ग असतात त्या भ्रमणमार्गाला कुठलाही अडथळा येऊ नये, वाहनांनी त्यांचा मृत्यू होऊ नये याची दक्षता घ्यावी लागते. आणि हे सगळं करण्यासाठी निधीची आवश्यकता असते. हे सगळं करण्यासाठी नियोजनाची आवश्यकता असते. MAHARASHTRA ने गेल्या काही वर्षात अत्यंत चांगल्या प्रकारे नियोजन करून वाघांचे भ्रमणमार्ग सुरक्षित ठेवणं, बहेलिया किंवा इतर ज्या लोकांकडून शिकारी व्हायच्या त्या शिकारी अत्यंत मोठ्या प्रमाणावर व्हायच्या त्या अगदी किरकोळ स्वरूपात इथपर्यंत आणणं, त्यानंतर स्थानिक लोकांकडून शिकार होऊ नये म्हणून त्यासाठी प्रयत्न करणे, अशा कितीतरी गोष्टी MAHARASHTRA ने केलेल्या आहेत. आणि अशा धोरणात्मक निर्णयामुळे आणखी घेतलेल्या विविध पुढाकारामुळे वाघांची संख्या आता साधारणतः 450च्या वरसुद्धा नक्की गेली असावी. यानंतर जेव्हा कधी वाघाची गणना होईल त्यावेळी खात्रीने मी सांगू शकतो की MAHARASHTRA हा अगदी अग्रेसर व्याघ्र राज्यामध्ये असणार आहे.
श्रोते हो, MAHARASHTRAतलाच नव्हे तर देशातला अग्रणी म्हणून ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प ओळखला जातो. वाघांच्या दूरगामी संवर्धनासाठी ताडोबा प्रकल्पात शासकीय पातळीवर राबवण्यात येत असलेल्या उपाययोजना, त्यामुळे वाघांची वाढलेली संख्या, तसंच इथल्या नागरिकांच्या पुनर्वसनासोबतच त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेल्या सुविधा याविषयी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्रीय संचालक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
ताडोबा अंधारी टायगर रिझर्व्ह हा आपल्या देशातील एक अग्रणी व्याघ्र प्रकल्प म्हणून उदयास आलेला आहे. 1995ला या क्षेत्राला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आलं होतं आणि त्याचं क्षेत्र साधारणतः कोर आणि बफर या दोन अशा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विभागामध्ये त्याचं विभाजित केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साधारणतः 1700 स्क्वेअर किलोमीटरचा जो एरिया आहे तो याच्यामध्ये समाविष्ट आहे. व्याघ्र प्रकल्पाचं जे प्रमुख कार्य असतं ते वाघांचं दूरगामी संवर्धन करणं. तर ताडोबामध्ये आपण दूरगामी संवर्धनासाठी अनेक प्रकारच्या उपाययोजना करत आहोत, ज्याचा परिणाम आज आपल्याला अशा प्रकारे दिसतोय की ताडोबाची जी वाघांची संख्या आहे आणि एकूणच ताडोबाच्या परिसरामध्ये असलेल्या एकूण चंद्रपूर जिल्ह्यामधील वाघांची संख्या आहे त्याच्यामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे मागील 10 ते 15 वर्षांमध्ये. आणि ही जी काही वाढ आहे ही आपल्या अनेक उपाययोजना ज्या आपण राज्य सरकारने केलेल्या आहेत त्या राज्य सरकारच्या उपाययोजनांचं आणि तिथे काम करणारे सगळे क्षेत्रीय कर्मचारी, गावकरी आणि यांचं सगळ्यांचं ते एक फलित आहे. त्यांच्या संयुक्त जे काही परिश्रम सगळ्यांनी घेतले आहे त्याचं ते फलित आहे. प्रामुख्याने आपण संवर्धनासाठी ज्या काही उपाययोजना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आतमध्ये गाभा क्षेत्रामध्ये, ज्याला आपण कोर क्षेत्र म्हणतो, त्याच्यामध्ये असलेल्या गावांचं गाभा क्षेत्राच्या बाहेर पुनर्वसन. तर ताडोबामध्ये साधारणतः 6 गावं अस्तित्वात होती आणि त्या सर्व 6 गावांचं आपण टप्प्याटप्प्याने लोकांच्या संमतीने बाहेर ठिकाणी आपण त्यांचं पुनर्वसन केलेलं आहे. यामध्ये सगळ्यांना माहिती आहे की गाभा क्षेत्रामध्ये अनेक अडचणीचा लोकांना सामना करावा लागतो. ज्या काही मूलभूत सुविधा असतात ते त्यांना तिथे मिळत नाही. त्यामुळे आपण सर्व आतमध्ये राहणारे गावकऱ्यांना एक प्रकारे कन्व्हिन्स करू शकलो की बाहेर पुनर्वसन केल्याने त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते बऱ्या प्रकारे मार्गी लागतील आणि मूलभूत सुविधा ज्या त्यांना मिळायला हव्यात त्या बाहेर आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतील. तर आपले सहाही गावांचं पुनर्वसन यशस्वीपणे बाहेर झालेलं आहे. शेवटच्या गावाच्या पुनर्वसनाचा अंतिम टप्पा आपण आता सध्या करतोय. या व्यतिरिक्त जी जमीन गावकरी सोडून देतात त्या जमिनींना आपण चांगल्या प्रकारे गवती कुरणांमध्ये रूपांतरित करतो. त्याच्यामध्ये जे काही खाद्य वनस्पती असतील, वीड्स असतील, त्या सगळ्यांना रिमूव्ह करून त्याच्यामध्ये पॅलेटेबल ग्रासेस जे म्हणतो, जे तृणभक्षी प्राण्यांना आवश्यक असे गवत असतात, त्याचं आपण त्याच्यामध्ये लावतो आणि संवर्धन करतो, जेणेकरून जे तृणभक्षी प्राणी आहे, जो पूर्ण जी आपली साखळी आहे अन्न साखळी, त्याच्यामधला जो बेस आहे तोच तृणभक्षी प्राणी असतात आणि त्या बेस जर चांगला असेल तरच आपल्याला चांगल्या प्रकारे वाघांचं संवर्धन करता येऊ शकतं किंवा त्यांची संख्या जी असेल त्या क्षेत्रामधली ती त्याच्यावरती अवलंबून असते. तर ह्या प्रकारचं एक काम जे काही कुरण विकासाचं आहे ते पण आपण एक अतिशय चांगल्या पद्धतीने इथे केलेलं आहे, जेणेकरून जो प्रे बेस आहे आपला, जो अन्न साखळीमधला जो बेस आहे तो एक सुदृढ झालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरचे जे घटक आहेत कार्निव्होरस ॲनिमल्स, जे मांसभक्षी प्राणी आहेत, तेच मध्ये चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे आणि आपल्याला त्याचे परिणाम आज बघायला मिळते. सोबतच वाघांच्या संख्येमध्ये वाढ झाल्यामुळे आपलं बफर क्षेत्रामध्ये सुद्धा जी सगळी गावकरी आहेत, साधारणतः 95 गावं ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रामध्ये आहे, तर त्या गावांना पर्यटनाच्या माध्यमातून एक रोजगाराची संधी याच्यामध्ये उपलब्ध झालेली आहे. आणि मागील काही कालावधीमध्ये आपण ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रामध्ये साधारणतः 15 विविध प्रकारचे झोन्स त्याच्यामध्ये सुरू झालेले आहेत, ज्यामध्ये अनेक गावकऱ्यांना नेचर गाईड म्हणून किंवा त्याच्याकडे जी पर्यटन वाहनं असतात जिप्सी, त्याचे चालक म्हणून किंवा त्यांचे मालक म्हणून सगळ्यांना त्याच्यामध्ये रोजगार मिळालेला आहे. आणि साधारणतः 60 ते 70 कोटी रुपयांचं उत्पन्न दरवर्षी या कम्युनिटीला जी काही त्याच्यामध्ये काम करणारी मंडळी आहे त्यांना मिळतं. तसेच इनडायरेक्टली सुद्धा अनेक प्रकारचे रोजगाराच्या संधी जे आपले हॉस्पिटॅलिटी सेक्टर आहे, रिसॉर्ट्स आहेत, हॉटेल्स आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना मिळालेलं आहे. तर एक प्रकारे व्याघ्र प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण जी अर्थव्यवस्था आहे जिल्ह्याची त्याला सुद्धा एक चालना मिळालेली. तसेच हा जो लोकेशन आहे आपल्या ताडोबाचं ते MAHARASHTRA मध्ये आणि पूर्ण मध्य भारतामध्ये एक क्रिटिकल लोकेशनला आहे आणि नॉर्थ, साऊथ, ईस्ट, वेस्ट या सगळ्या दिशांना एक चांगल्या प्रकारे जंगलांनी दुसऱ्या व्याघ्र प्रकल्पांना जोडलेलं आहे, जेणेकरून आपल्याकडे जे काही सरप्लस वाघ असतात, जे प्रजनन होऊन अधिकचे वाघ आपल्याकडे तयार होतात, त्यांना जाण्यासाठी भ्रमण मार्ग आहे आणि ते दूरदूरपर्यंत जाऊन तिथल्या जी काही जंगलं आहेत त्यांच्यामध्ये वाघांचं अस्तित्व टिकवून ठेवण्यामध्ये किंवा त्याच्या वाढ करण्यामध्ये मोलाची भूमिका बजावतात. तर हे सर्व जे काही घडत आहे त्याचं मूळ म्हणजे आपल्याला लाभलेलं आजूबाजूच्या परिसरामधील गावकऱ्यांचं सहकार्य आणि ते सहकार्य मिळवण्यासाठी त्यांच्या जंगलावरील भार कमी व्हावा यासाठी शासनाने अनेक योजना राबवल्या आहेत. त्यामधली महत्वाची योजना म्हणजे एक महत्वाकांक्षी योजना आहे जी श्यामाप्रसाद मुखर्जी जनवन योजना या नावाने आपण राबवलेली आहे. 2015 पासून ही योजना व्याघ्र प्रकल्पाभोवतीलच्या सर्व गावांमध्ये आपण राबवतोय आणि आता त्याचा विस्तार अनेक इतर गावांमध्ये सुद्धा केलेला आहे. तर या योजनेच्या माध्यमातून जंगलावरती होणारा जो भार आहे तो सरपणासाठी असेल, इतर कुठल्या कारणासाठी असेल, तो कमी व्हावा, लोकांना पर्यायी रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्या, तर यासाठी सर्व प्रयत्न या योजनेमधून करण्यात येत आहे आणि याचा चांगला परिणाम आपल्याला या सर्व परिसरामध्ये बघायला मिळतो. अशा प्रकारे अनेक उपाययोजना करून प्रोटेक्शनमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे आपण काम केलेलं आहे. जी काही संघटित गुन्हेगारी होती या क्षेत्रामध्ये, त्या संघटित गुन्हेगारी, संघटित शिकाऱ्यांच्या टोळ्या यांचा सगळा बिमोड आपण MAHARASHTRA मध्ये करण्यामध्ये यशस्वी झालो आणि त्याचा सुद्धा परिणाम वाघांच्या वाढत्या संख्येमध्ये आपल्याला दिसतोय.
श्रोते हो, इतर राज्यांच्या तुलनेत MAHARASHTRAत वाघांची संख्या जास्त आहे. त्यामुळे वाघांचं रक्षण करणं ही वन विभागासोबतच आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. त्यासाठी शासकीय पातळीवर राबवण्यात येणाऱ्या विविध उपाययोजनांमध्ये जनसहभाग वाढवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. वाघांची शिकार रोखणं, वाघांचा भ्रमणमार्ग सुरक्षित ठेवणं, त्यांचं संवर्धन करणं यासाठी शासकीय स्तरावर राबवण्यात येत असलेल्या उपाययोजनांमुळे वाघांची संख्या वाढून भविष्यात MAHARASHTRA हा देशातल्या व्याघ्र राज्यांमध्ये अग्रस्थानी असेल यात शंका नाही. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, प्रसारण सहाय्य प्रीतिश्री इंगळे, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन श्रद्धा मुखेडकर.